रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या न्यूज चॅनल Digital Aadivasi Portal हातो.
Amravati ग्रामीण पोलीस दलाच्या आस्थापनेवर पोलीस दोनशे चौदा भरती शिपायांच्या रिक्त पदांसाठी प्रक्रिया राबविली जाणार आहे. पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी ती आनंद वार्ता दिली आहे. एकोणतीस ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर या कालावधीत त्या पदांसाठी आवेदन अर्ज स्वीकारले जाणार आहेत. ती संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. दोनशे चौदा रिक्त पदांपैकी एकूण चौसष्ट पदे ही महिलांसाठी राखीव असणार आहेत. चांदूर रेल्वे नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसकडून एकतीस ऑक्टोबरला नगराध्यक्ष व नगरसेवक पदाच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. या मुलाखतीदरम्यान काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. प्रत्येक प्रभागातून तीन चार इच्छुक उमेदवारांनी मुलाखती दिल्या, तर नगराध्यक्षपदासाठी तीन उमेदवारांनी मुलाखती दिल्या आहेत. मी जीवाला त्रासून गेलो आहे, मी माझ्या जीवनाला पूर्णविराम देत आहे, असा मेसेज करत एका छत्तीस वर्षीय तरुणाने कामाच्याच ठिकाणी गळफास घेऊन आत्महत्या केली. सदर घटना Amravati शहरात घडली. एस टी बसच्या प्रवासादरम्यान एका महिलेकडील पंच्याण्णव हजार रुपयांचे सोन्याचे दागिने व रोख रक्कम लंपास करण्यात आली. Amravati तील नांदगाव खंडेश्वर ते धानोरा गुरव दरम्यान सत्तावीस ऑक्टोबर रोजी दुपारी ही घटना घडली. वांज म्हणून हिणवत सासरच्या मंडळीने आपला अनन्वित छळ चालविल्याची तक्रार एका चोवीस वर्षीय विवाहितेने Amravati तील परतवाडा पोलिसांमध्ये नोंदविली. लग्नावेळी हवे तेवढे आंदण दिले नाही, तसेच हुंडा दिला नसल्याने त्यांनी आपला छळ चालविल्याचे महिलेने म्हटले आहे. तुला मूलबाळ होत नाही, तू वांझोटी आहेस या कारणावरून देखील त्यांनी छळ केला तथा शिवीगाळ करून मारण्याची धमकी दिली, असेही महिलेने म्हटले आहे.
विदर्भातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेले संत योगीराज महाराज यांचे वयाच्या पंच्याण्णवाव्या वर्षी मुसळखेडा येथील सेवाश्रमात सोमवारी सकाळी साडेनऊ वाजता अखेरचा श्वास घेतला. भाविकांना माहिती मिळताच अंत्यदर्शनाकरिता पंचक्रोशीतून जनसागर उसळला होता. मंगळवारी सजविलेल्या वाहनातून टाळ मृदुंगाच्या निनादात भजन कीर्तनाच्या साथीने वाठोडा चांदास गावातून अंत्ययात्रा काढण्यात आली. यावेळी आबालवृद्ध तसेच पंचक्रोशीतून हजारो भाविक सहभागी झाले होते. शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात गेली. काही शेतकऱ्यांच्या पदरात थोड्याफार प्रमाणात सोयाबीन पडले असताना शासनाने अद्यापही शासकीय खरेदी केंद्र सुरू न करता शेतकऱ्यांची थट्टा केली. येत्या आठ दिवसात तिवसा तालुक्यात केंद्र सुरू करण्यात आले नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा तालुका काँग्रेस कमिटी व शेतकऱ्यांकडून प्रशासनाला देण्यात आला. Amravati च्या स्थानिक गुन्हे शाखेने परतवाडा येथील मुगलाईपुरा भागात शुक्रवारी घराची झडती घेऊन एक किलो सहाशे ग्रॅम गांजासह आरोपीला अटक केली. अनेकदा पोलिसांनी धाडी घालून आरोपींना जेरबंद केले. हा प्रकार नवीन नसला तरी कायमचा बंद केव्हा होणार हा प्रश्न अनुत्तरित आहे. परतवाडा पोलिसांकडून कारवाई का नाही असा प्रश्न यानिमित्त पुढे आला आहे. मॉर्निंग वॉकनंतर हातपाय धुण्यासाठी कालव्यात उतरलेल्या एका बँक कर्मचाऱ्याचा बुडून मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना मंगळवारी अठ्ठावीस ऑक्टोबरला सकाळच्या सुमारास पवनी तालुक्यातील पाथरी उजव्या कालव्यात घडली. रवींद्र श्रावण रामटेके वय एकोणचाळीस असे मृताचे नाव आहे.
भर बाजारात चार जणांनी एका इसमाला मारहाण करीत जखमी केले. ही घटना लाखनी येथे घडली. या प्रकरणी जखमी झालेल्या इसमाच्या पत्नीने लाखनी पोलिसात तक्रार दाखल केली. यावरून आदी विनायक बावणे, सचिन विनायक बावणे, तुषार सपाटे व ईशांत रेवा सपाटेरा, सिंधी लाईन बाजार, वॉर्ड लाखनी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. यातील गुन्हा दाखल केलेले व्यक्ती दोन वेळा भाजीपाला विकत असलेल्या इसमाच्या दुकानात आले, तसेच पॉक्सोची केस मागे घे, तुम्हा मारण्यासाठी पैसे घेतले आहेत असे बोलून शिवीगाळ केली. तसेच विटाने आणि भाजी ठेवत असलेल्या कॅरेटने मारहाण केली. चौघांविरुद्ध गुन्हा नोंदविला असून तपास सुरू आहे.
सातारा जिल्ह्यातील फलटण या उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेल्या महिला वैद्यकीय अधिकाऱ्याने छळापायी आत्महत्या केली. या प्रकरणाचा महाराष्ट्र राज्य राजपत्रित वैद्यकीय का वैद्यकीय अधिकारी गट अ संघटना, सार्वजनिक आरोग्य विभाग मॅगमो भंडारातर्फे जाहीर निषेध करण्यात आला. तसेच या प्रकरणातील दोषींवर तत्काळ कारवाई करावी अशा मागणीचे निवेदन bhandara जिल्हाधिकारी यांना दिले. महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी राज्य शासनाने आता मनरेगाच्या सर्व मजुरांसाठी केवायसी प्रक्रिया बंधनकारक केली आहे. रोहयो मजुरांना स्वतःचे मजूर कार्ड अपडेट करण्याच्या सूचना आहेत. फेस ई केवायसी प्रक्रियेमध्ये आधार क्रमांक टाकून मजुरी फेस स्कॅनिंग करण्यात येईल. यामुळे मनरेगामार्फत होणाऱ्या कामांमध्ये पारदर्शकता येणार आहे. जे मजूर फेस ई केवायसी करणार नाहीत त्यांचे नाव मस्टरमध्येच येणार नाही. त्यामुळे अशा मजुरांना काम केल्यानंतरही मजुरीला मुकावे लागणार आहे. bhandara जिल्ह्यातील तापमानात सातत्याने बदल घडत आहेत. ऑक्टोबर हीटचा तडाखा जाणवत असतानाच अचानक मागील दोन दिवसांपासून ढगाळ वातावरणासह अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. यामुळे मात्र काही प्रमाणात उकाड्यापासून सुटका मिळाली आहे. एरवी उकाड्यामुळे अंग घामोडी जात होते, मात्र पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला आहे. वाघाच्या हल्ल्यात नागरिकांचा बळी जाण्याच्या घटना वाढल्याने मंगळवारी दिनांक अठ्ठावीस सकाळी नऊ वाजता चिमूर तालुक्यातील शिवरा, आंबोली, गडपिपरी, पुयारदंड, कवडशी चिचाळा, लावारी, आंबोली परिसरातील नागरिकांनी चिमूर शंकरपूर कानपा महामार्ग तीन तास रोखून धरला. वाघाच्या हल्ल्यात आणखी किती जणांचा बळी जाणार असा सवाल करत वनविभागाविरुद्ध तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. chandrapur जिल्ह्यात अंमली पदार्थ विरोधी कारवाईच्या स्थानिक गुन्हे शाखेने धडाका लावला आहे. रविवारी रात्री मूल रोडवरील फॉरेस्ट अकॅडमीसमोर तब्बल एकशे साठ ग्राम एमडी म्हणजे मेफेड्रॉन ड्रग पावडर जप्त करून दोघांना अटक केली. या कारवाईत तब्बल सोळा लाख बारा हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
दिवाळीच्या काळात बहुतांश ट्रॅव्हल्स, खासगी बसेस तसेच वाहनांनी अव्वाच्या सव्वा भाडे वाढविले आहे. दिवाळीतील प्रवाशांची होणारी लूट थांबविण्यासाठी आरटीओकडून धडक मोहीम राबवण्यात आली. या अंतर्गत दंडात्मक कारवाई करून अतिरिक्त तिकीट वाढ करणाऱ्या ट्रॅव्हल्स चालक मालकांना तंबी देण्यात आली. आरटीओने ठरवून दिलेल्या निकषानुसारच प्रवास भाडे आकारावे असे निर्देशही देण्यात आले आहेत.
Yavatmal नगरपरिषदेच्या जैवखनन बायोमायनिंग प्रकल्पाच्या निविदा प्रक्रियेत भ्रष्टाचार झाला. याच्या निषेधार्थ Yavatmal शहर काँग्रेस कमिटीने अठ्ठावीस ऑक्टोबर म्हणजे मंगळवार रोजी अन्नत्यागासह आमरण उपोषण नगरपरिषदेसमोर सुरू केले आहे. आमदार बाळासाहेब मांगुळकर आंदोलनस्थळी भेट देऊन चर्चा केली. सातारा येथील उपजिल्हा रुग्णालय पलटण येथे डॉक्टर संपदा मुंडे यांच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणानंतर राज्यभरातील वैद्यकीय क्षेत्रात संतापाची लाट उसळली आहे. डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येस कारणीभूत असलेल्या आरोपीवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी Yavatmal आतील वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील सर्व डॉक्टरांनी आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांनी केली आहे. akola तहसील कार्यालयातील संजय गांधी निराधार योजना कार्यालयात महसूल सहाय्यक असलेल्या कर्मचाऱ्याने अर्ज सादर करणाऱ्या लाभार्थी विधवा महिलेचा विनयभंग केल्याची घटना सतरा ऑक्टोबर रोजी घडली. या प्रकरणी सिटी कोतवाली पोलिसांनी संबंधितावर त्याच दिवशी गुन्हा दाखल केला आहे. अद्यापही त्याच्यावर प्रशासकीय कारवाई प्रलंबित आहे. मंगरुळपीर तालुक्यातील चिंचाळा येथील स्मशानभूमीची जागा उपलब्ध करून देण्याची मागणी शासन दरबारी वारंवार करण्यात येत असूनही अद्यापही जागा मिळाली नाही. अधिकाऱ्यांनी जाणूनबुजून कागदपत्रे गहाळ केली, असा गंभीर आरोप करत ग्रामस्थांनी अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी तहसील कार्यालयासमोर भीक मांगू आंदोलन सुरू केले.
राज्य निवडणूक आयोगाने मनपा सार्वत्रिक निवडणुकीसाठी आरक्षण ठरविण्याचा कार्यक्रम जाहीर केला आहे. chandrapur मनपातील आरक्षित जागांची संख्या निश्चित करून त्यास राज्य निवडणूक आयोगाची मान्यता घेण्यासाठी प्रस्ताव सादर करण्याची प्रक्रिया तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पार पाडण्यात येणार आहे. आरक्षणाची सोडत अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी काढण्यात येणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांसाठी ई केवायसी प्रक्रिया बंधनकारक करण्यात आली आहे. योजनेत पारदर्शकता आणण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला असला तरी ई केवायसी दरम्यान पती किंवा वडिलांचे आधार कार्ड देणे आवश्यक असल्याने अनेक महिलांची मोठी अडचण झाली आहे. यंदा अवकाळी पावसाने शेतकरी हतबल झाले. सोयाबीन हातचे गेले. कपाशीचे बोंडे सडली. आता कसाबसा कापूस वेचणीला आला आहे. दिवाळी साजरी करण्यासाठी शेतकऱ्यांनी तो मातीमोल भावात विकला. आता शेतकऱ्यांना सीसीआयच्या कापूस खरेदीची प्रतीक्षा लागली आहे. दारू वाहतूक आणि कोंबड्यांच्या झुंजीच्या बाजारावर चामोर्शी पोलिसांनी रविवारी दिनांक सव्वीस एकाच दिवशी धडक कारवाया करून गुन्हेगारांच्या मुसक्या आवळल्या. एकूण चार मोठे गुन्हे नोंदवून सुमारे सात लाख अठ्ठावन्न हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणात दोन आरोपींना अटक करण्यात आली असून इतरांना नोटीस देऊन सोडण्यात आले आहे. गडचिरोली स्थानिक पोलिसांनी सलग दोन कारवायांमध्ये कत्तलीसाठी अवैधरित्या वाहतूक होणारी एकूण अकरा गोवंश जनावरे जप्त करून चार आरोपींना अटक केली आहे. दोन आरोपी फरार आहेत. दोन्ही कारवायांत वाहनांसह मिळालेल्या जनावरांची एकूण किंमत सुमारे पाच लाख रुपयांहून अधिक आहे.
मक्त्याने केलेल्या शेताची पाहणी करून बाहेर रस्त्यावर उभ्या महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी दुचाकीवर आलेल्या अज्ञात दोघांनी जबरीने हिसकावून पळ काढला. ही घटना दहेगाव गोसावे ते चार मंडळ शिवारात घडली.
रेल्वेच्या धडकेत कटल्याने व्यक्तीचा मृत्यू झाला. ही घटना चितोडा शिवारातून गेलेल्या रेल्वे लाईनवर सेवाग्राम ते चितोडा लाईनवर घडली. दारू विक्रीला आळा घालण्यासाठी wardha पोलीस विभागाकडून जिल्ह्यातील एकोणीस पोलीस ठाण्याच्या हद्दीत विशेष मोहीम राबविण्यात येत आहे. या अनुषंगाने सत्तावीस रोजी जिल्हा पोलीस दलाच्या वतीने wardha जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीत कारवाई करत तब्बल एक लाख बारा हजार सातशे रुपयांचा दारूसाठा जप्त केला आहे. दररोज कारवाई होत असली तरी शहरासह जिल्ह्यात अगदी सहजरित्या दारूची विक्री होतच चालली असल्याचे चित्र दिसून येत आहे. तुरीच्या शेतात गांजाची लागवड करून मिश्र पीक घेण्याचा शेतकऱ्याचा प्रयत्न फसला. गोपनीय माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेचे पथक थेट शेतकऱ्याच्या शेतात धडकले. त्यांनी कारवाई करत गांजाची तब्बल एकशे तेरा झाडे जप्त केली. ही कारवाई मंगळवारी अठ्ठावीस सकाळी करण्यात आली. या महिन्यातील Yavatmal पोलिसांची ही दुसरी मोठी कारवाई आहे. बाभुळगाव परिसरातील चोंडी बायपासवर भरधाव ट्रकचा टायर पायावरून गेल्याने एक जखमी झाला. ही घटना पंचवीस ऑक्टोबर रोजी दुपारी घडली. योगेश तुळशीराम घोसे, राव प्रभातनगर भोसा असे जखमीचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून चालकाविरोधात पोलिसांनी अपघाताचा गुन्हा दाखल केला.
अवकाळी पाऊस व हवामानातील सततच्या बदलामुळे चामोर्शी तालुक्यातील काही गावात नागरिक ताप, सर्दी व खोकल्याने त्रस्त आहेत. दरम्यान संशयित रुग्णांची तपासणी केली असता डेंग्यूबाधित चार रुग्ण आढळून आले. त्यांच्यावर चामोर्शी येथील ग्रामीण रुग्णालयात औषधोपचार सुरू आहे. गडचिरोली जिल्ह्यातील अनुसूचित जमातींच्या उमेदवारांसाठी कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता माहिती व मार्गदर्शन केंद्र, गडचिरोली यांच्या वतीने एम पी एस सी पूर्व प्रशिक्षण तसेच जिल्हा निवड समिती, I B P S आणि एस एस सी सारख्या विविध पदभरती परीक्षांसाठी स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम विनामूल्य राबविला जाईल. अहेरी तालुक्यातील गुडीगुडम आणि परिसरात गेल्या काही दिवसांपासून अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावल्यामुळे शेतकरी पुरते हवालदिल झाले आहेत. ऐन काढणीच्या वेळी आलेल्या पावसाने शेतातील धान पीक पाण्यात बुडाले असल्याने ते सडत चालले आहे. Gondia शहरातील Gondia बालाघाट मार्गावरील जुना उड्डाणपूल जीर्ण झाल्याने तो पाडून त्या ठिकाणी नवीन उड्डाणपुलाचे काम सुरू करण्यात आले. या पुलाच्या बांधकामाला दोन वर्षांचा कालावधी लोटत असून अद्याप केवळ चाळीस टक्केच बांधकाम झाले आहे. साठ टक्के बांधकाम शिल्लक असून ऑगस्ट दोन हजार सव्वीस पर्यंत या उड्डाणपुलाचे बांधकाम पूर्ण करायचे आहे. मात्र गेल्या तीन महिन्यांपासून काम बंद असल्याने निर्धारित वेळेत काम पूर्ण होण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे उड्डाणपुलाचे बांधकाम केव्हा पूर्ण होणार असा सवाल शहरवासीय करीत आहे.
गोरेगाव पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या हिरडामालीत गोंगल्ले परिसरात सत्तावीस ऑक्टोबर सकाळी दहा वाजून चव्वेचाळीस मिनिटांना झालेल्या रेल्वे अपघातात एका अनोळखी पुरुषाचा मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे.
गोरेगाव तालुक्यात सव्वीस ऑक्टोबर रोजी झालेल्या पावसाने मोठ्या प्रमाणात कापणी केलेल्या धान पिकाचं नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकरी राजा संकटात सापडला असून शासनाने याची दखल घेऊन शेतकऱ्यांना त्वरित आर्थिक मदत द्यावी, अशी मागणी निंबा येथील सरपंच वर्षा पटले यांनी केली आहे. राज्यातील सर्व शासकीय रुग्णालयांमध्ये रुग्णांच्या सुरक्षिततेसाठी स्वच्छतेच्या दृष्टीने मोठा निर्णय घेण्यात आला आहे. संक्रमणजन्य आजारांचा धोका कमी करण्यासाठी आता रुग्णालयांतील प्रत्येक वॉर्डमध्ये दररोज वेगवेगळ्या रंगांच्या बेडशीट्सचा वापर केला जाणार आहे. Gondia जिल्हा शासकीय सामान्य रुग्णालयासह जिल्ह्यातील इतर महत्त्वाच्या रुग्णालयांतही हिरव्या, गुलाबी आणि पांढऱ्या रंगांचे बेडशीट्स वापरले जाणार आहेत. तिरोडा पोलीस ठाण्याअंतर्गत ग्राम कवलेवाडा येथील मोफुलाची दहा लिटर दारू जप्त करण्यात आली. ही कारवाई पोलीस शिपाई प्रमोद पाटील यांनी केली आहे. आरोपीवर महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट ई अन्वये गुन्हा दाखल केला आहे. मंगळवारी विविध मागण्यांसाठी शेतकरी मोर्चा धडकला आणि त्यामुळे wardha मार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाली. नागपुरातील बाहेर जाणाऱ्या व wardha chandrapur हून नागपुरात येणाऱ्या हजारो नागरिकांना याचा मोठा फटका बसला. दुपारपासून रात्रीपर्यंत वाहतूक खोळंबल्यामुळे नागरिकांचे हाल झाले आणि त्यांना अकारण मनस्ताप सहन करावा लागला. दुसरीकडे वाहतूक पोलिसांच्या नियोजनाचे देखील तीन तेरा वाजल्याचे दिसून आले आहे. या कोंडीत काही रुग्ण देखील अडकल्याची माहिती आली आहे. दारूसाठी वडिलांनी पैसे मागितल्याने संतापलेल्या मुलाने त्यांची सबल्ली प्रहार करत हत्या केली. पारडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील भांडेवाडी येथे ही घटना घडली.
जुन्या वादातून तरुणाची दुचाकी जाळण्यात आल्याची घटना समोर आली आहे. नागपूरच्या कामठी पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही घटना घडली. नागपूरच्या सराफा बाजारात गेल्या दोन आठवड्यांपासून सोने आणि चांदीच्या भावात झालेली प्रचंड घसरण गुंतवणूकदारांसाठी धक्कादायक ठरली आहे. मंगळवार अठ्ठावीस ऑक्टोबरला एकाच दिवसात सोन्याच्या दरात तब्बल तीन हजार तर किलो चांदीत पाच हजार रुपयांची घसरण झाली आहे. यामुळे जीएसटीसह चोवीस कॅरेट दहा ग्राम सोन्याचा दर एक लाख बावीस हजार सातशे आणि चांदीचा किलो दर एक लाख एकोणपन्नास हजार तीनशे पन्नास इतका झाला. वनपरिक्षेत्रांतर्गतच्या नागपूरचा झिंझेरिया गावाजवळील जंगलालगत असलेल्या शेतात मंगळवारी दिनांक अठ्ठावीस सकाळी नऊ वाजताच्या सुमारास घडलेल्या घटनेत भाऊबीज साजरी करण्यासाठी भावाकडे आलेल्या महिलेवर वाघाने हल्ला केला आणि काही अंतर दूर फरफडत नेले. त्यातच पाहुण्या बहिणीचा मृत्यू झाला. खाणीच्या खड्यात निर्माल्य कापताना पाय घसरून पडल्याने व्यक्तीचा बुडून मृत्यू झाला. ही घटना Nagpur Amravati महामार्गावरील गोंडखैरी वडधामना दरम्यानच्या नारायणनगर परिसरात मंगळवारी दिनांक अठ्ठावीस दुपारी दोन वाजताच्या सुमारास घडली.
हंस ट्रॅव्हल्स कंपनीच्या कार्यालयातून पोलिसांनी दोन पॉईंट सोळा लाखांचा तंबाखू जप्त केला. गणेशपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही घटना घडली. भूताची बाधा दूर करण्याच्या बहाण्याने अल्पवयीन मनोरुग्ण मुलीवर बलात्कार करणारा ढोंगी बाबा व त्याच्या साथीदाराला मंगळवारी दहा वर्षे सश्रम कारावासाची कमाल शिक्षा सुनावण्यात आली. तसेच प्रत्येकी दहा हजार रुपयांचा दंड ठोठावण्यात आला. तसेच दंड न भरल्यास दोन्ही आरोपींना सहा महिन्यांचा अतिरिक्त कारावास भोगावा लागेल, असे निर्णयात स्पष्ट करण्यात आले. विशेष सत्र न्यायालयाचे न्यायाधीश आर पी पांडे यांनी हा निर्णय दिला. ही घटना सावनेर पोलिसांच्या क्षेत्रामधील आहे. Nagpur महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागातील एकोणवीस सफाई कर्मचाऱ्यांना बिनापरवानगी आणि सतत अनुपस्थित राहिल्यामुळे निलंबित करण्यात आले आहे. मनपा आयुक्त व प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांच्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली आहे. तुम्ही मला लोन का घेऊ देत नाही, असे म्हणत मुलाने वडिलांच्या डोक्यावर विटेने मारून जखमी केले. ही घटना हिंगणघाटचा रिमडोह गावात घडली. किसन नागो परसाके याने मुलगा राजूला तू लोन कशाला घेतो, त्याचे व्याज जास्त येते असे म्हटले असता राजूने तुम्ही मला लोन का घेऊ देत नाही असे म्हणत वाद करून शिवीगाळ केली. दरम्यान त्याने अंगणात पडून असलेल्या विटेने किसनला मारून जखमी केले. या प्रकरणी पोलिसात तक्रार दिली. wardha जिल्ह्यामध्ये चार लाख सात हजार हेक्टरावर खरीपाचे नियोजन करण्यात आले होते. त्यामध्ये सर्वाधिक दोन लाख अठरा हजार हेक्टरावर कपाशी तर एक लाख पंचवीस हजार हेक्टरावर सोयाबीनची लागवड करण्यात आली होती. पण सुरुवातीपासूनच पावसाची वक्रदृष्टी राहिल्याने प्रारंभी पावसाअभावी तर नंतर अतिवृष्टीने खरीपाचा हंगाम हिरावून घेतला. सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीने सोयाबीन पिकांचे प्रचंड नुकसान झाले, तर आता अवकाळी पावसाने संकटात आणखीच भर घातली आहे. अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील एक लाख एकोणपन्नास हजार पाचशे शेहेचाळीस शेतकऱ्यांचे एक लाख सदुसष्ट हजार चारशे शहात्तर हेक्टरावरील पिकांचे नुकसान झाल्याने शासनाने तातडीने पंचनामे करून मदतीची घोषणा केली. त्यासोबतच दिवाळीपूर्वी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर मदतीची राशी जमा करण्याचे निर्देश दिले होते. पण अद्यापही निम्म्यापेक्षा कमीच शेतकऱ्यांच्या खात्यात मदत जमा झाल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर वाढत चालला आहे. अल्पवयीन तीन पीडितांना बंद घरासमोरील निर्जन स्थळी नेत त्यांच्यावर लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधम आरोपी केशव बावसू वानखेडे याला जन्मठेपेची आणि पन्नास हजार रुपये दंडाची शिक्षा ठोठावण्यात आली. हा निर्वाळा जिल्हा न्यायाधीश तथा अतिरिक्त सत्र न्यायाधीश वर्षाबी पारगावकर यांनी दिला.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi Portalला सबस्क्राईब करून घ्या.